Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
दलित I P S अधिकाऱ्याला जातीयतेच्या चटक्याला बळी पडून आत्महत्या करावं लागलेली आहे. खरंच आम्ही या स्वतंत्र भारतामध्ये दलित म्हणून किती नाकारलेलो आहेत याच्यापेक्षा मोठं उदाहरण असू शकत नाही. रोहित येमुलाला फाशी घ्यावी लागली, सोमनाथ सूर्यवंशीला पोलीस स्टेशनमध्ये मार मार मारलं, त्याला सुद्धा न्याय मिळाला नाही. वाय पुरण कुमार या I P S अधिकाऱ्याला चंदीगडमध्ये आत्महत्या करावं लागलेली आहे. त्याला पंधरा अधिकाऱ्यांनी भयंकर छळलं. डी जी पी कपूर नावाच्या या जातीवादी मनुवाद्यांनी गृहमंत्री, गृहसचिव यांच्या पुढं त्याला जातीवर हिनवलं. एकवीस पानाची सुसाईड नोट त्यांनी लिहिली. एवढी मोठी सुसाईड नोट एखाद्या आत्महत्याची असणं म्हणजे त्याच्यावरती किती मानसिक तणाव असेल याचा विचार केला जावा. त्यांनी लॅपटॉपमध्ये सुद्धा एक प्रत ठेवली, प्रिंट सुद्धा काढून खिशात ठेवल्या. एकवीस पानाची सुसाईड नोटमध्ये त्यांनी जी व्यथा मांडली, त्याला जे जातीयतेचे चटके मिळालेत ते त्यांनी त्याच्यात मांडलेत. त्याचा पगार एरिया नाकारण्यात आला, त्याला मिळणाऱ्या सोयी सुविधा नाकारण्यात आल्या, इतर सहकाऱ्यांना सगळ्या सोयी सुविधा मिळत होत्या. I P S अधिकारी होता तरी सुद्धा त्याच्या सोयी सुविधा नाकारल्या जात होत्या. त्याने आवाज उठवला तर त्याला जातीवर शिवीगाळ केल्याच्या पलीकडे काही मिळत नव्हतं. यात रोहतकचा एस पी प्रमुख आरोपी आहे, डी जी पी चंदीगडचा प्रमुख आरोपी आहे आणि या दोन्ही आरोपीच्या नावाने पत्नी वाय अन्वित कुमार यांनी असणारी त्या ठिकाणी तक्रार दिली. तक्रारीसोबत एकवीस पानं जोडले आणि या तक्रारीमध्ये स्पष्ट या दोघांचे नावं टाकलेत की या दोघांमुळेच माझा नवरा या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे. पण तरी सुद्धा हे धक्कादायक हे महाराष्ट्रात घडतंय, हे युपीत घडतंय, हे एमपीत घडतंय, हे हरियाणात घडलंय की आत्महत्या ज्यांच्या नावाने केल्याचे पुरावे आहेत त्या आरोपीचे नावं एफ I R मध्ये नाही आहेत. एफ I R जेव्हा या पत्नीने हातात घेतली त्यावेळेस तिला धक्का बसला की एकवीस पानं जोडलेत, त्याच्यात पंधरा जणांचे नाव आहेत. मी एफ I R दिली, तक्रार दिली, त्याच्यात पंधरा जणांचे नाव आहेत, तरी सुद्धा या एफ I आरच्या कॉलम नंबर सात मध्ये एकाही आरोपीचं नाव नाही. नुसतं आरोपीचं नाव तर सोडा, अज्ञात म्हणून सुद्धा उल्लेख नाही. नातेवाईक, ॲड्रेस हे तर लांबच राहिलं.
त्याच्यामध्ये आरोपीचा कसलंही नाव लिहिण्यात आलं नाही. सर्वसामान्य केस असती तर या ठिकाणी अटक झाली असती, चौकशी झाली असती. या पंधरा जणांपैकी एकालाही चौकशीला बोलवलेलं नाही. म्हणजे तेच सोमनाथ सूर्यवंशीचा एफ आय आर फाटला, पण एफ I R मध्ये कोणत्याही पोलिसाचं नाव नाही, कोणत्याही पोलिसाला चौकशीला बोलवलेलं नाही. हरियाणामध्ये तेच वाय पुरण कुमारच्या चौकशीच्या संदर्भात एस आय टी नेमली सहा लोकांची. सूर्यवंशीच्या केसमध्ये सुद्धा एस आय टी नेमली. ही एस आय टी म्हणजे काय? भिजत घोंगडं ठेवायचं, न्यायाला विलंब लावायचा. वाय पुरण कुमार जिवंत असताना जातीतेच्या चटकानी छळून त्या ठिकाणी त्याला मरावं लागलं. आत्महत्या नाही, ही संस्थात्मक हत्या आहे. आणि त्याची हत्या करणाऱ्यांना साधं चौकशीला सुद्धा बोलवलं जात नाही. ही एस आय टी लावायची कशासाठी? विलंब लावण्यासाठी. महाराष्ट्र असो, उत्तर प्रदेश असो, हरियाणा असो, सगळीकडे एकच पॅटर्न चालतोय की एफ I R मध्ये नाव सुद्धा नाही. धक्कादायक पत्नीनी ज्यावेळेस बघितलं, कारण पत्नी सुद्धा अधिकारी आहे म्हणून ती बघू तरी शकली, गावकुसातला ॲट्रॉसिटीची केस करणारा गरीब दलित अशिक्षित, त्याला तर कलम सुद्धा कळत नाही. याच्यामध्ये तीन दोन पाच व्ही एचं कलम लावण्यात आलेलं नाही, कारण या कलमाच्या माध्यमातून जन्मठेप होऊ शकते, दहा वीस वर्ष शिक्षा होऊ शकते. ते कलमच याच्यात ॲट्रॉसिटीचं नमूद केलं नाही. तिने शेवटी एफ आय आर देऊन दीड पानाची एक निवेदन तिला तिथल्या असणाऱ्या पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्यांना द्यावं लागलंय, सुप्रिटेंडेंट पोलीस अधिकाऱ्याला द्यावं लागलंय की सांगा मला न्याय का दिला नाही, एफ I R मध्ये नाव का नाही, एफ I R मध्ये हे कलम का नाही. तिला हत्या झाल्यावर सुद्धा न्याय मिळत नाही. एवढी गंभीर घटना हरियाणामध्ये घडलेली आहे. एवढंच नाही, आज पाच दिवस झालं मृतदेह पडू नये. कुटुंबाने भूमिका घेतली की आम्ही आत्म त्याचा असणारा मृतदेह ताब्यात घेणार नाहीत. पाच दिवसांनी पोलीस बळजबरीने पोस्टमॉर्टम करतात, सही सुद्धा घेत नाहीत कुटुंबाची, आणि अंत्यविधीला असणारा दबाव आणतात, पण कोणत्याही आरोपीला अटक करत नाहीत, कुणाचंही नाव एफ I R मध्ये दाखल करत नाहीत. पंधरा जण मोठे आहेत, बवाल होईल हरियाणामध्ये, मोठा एक्सपोज होईल जातीवाद म्हणून त्याला दाबलं जातंय. किती गंभीर आहे. जर I P S अधिकारी जातीवादाचा बळी जात असेल तर या देशात राष्ट्रीय आपत्ती जातीयतेची का नाही? कोरोनापेक्षा भयंकर स्थिती म्हणून का सरकार घोषित करत नाही? सत्तावन्न हजार केसेस घडल्यात ॲट्रॉसिटी ऍक्टच्या, आणि दर दहा मिनिटाला एक केस रजिस्टर होती या देशामध्ये.
हे असे रिपोर्ट असताना सुद्धा जर याची दखल घेतली जात नसेल आणि I P S असलेल्या अधिकाऱ्याला सुद्धा न्याय मिळत नसेल तर या देशात आम्ही विचारतोय की आम्हाला मिळालेलं स्वातंत्र्य कुठं आहे आणि ते स्वातंत्र्य कसं असतंय हे तरी सांगा. आज I P S अधिकारी वाय पुरण कुमार या केसमध्ये राज्य सरकार हरियाणाचं असेल, केंद्राचं सरकार असेल, यांनी दखल घेतली पाहिजे. किती दुर्दैव आहे हो. या देशाच्या पंतप्रधान ह्या आदिवासी, देशाच्या राष्ट्रपती या आदिवासी आहेत, त्यांनी सुद्धा ट्विट केलं नाही. देशाचे पंतप्रधान कुणाला मेडल मिळालं की ट्विट करतात, कुणी चांगलं गायन केलं की त्याच्याबद्दल ट्विट करतात. पंतप्रधान आमचे छोट्या छोट्या गोष्टीची दखल घेतात, पण वाय पी एस दर्जाचा अधिकारी दलित अत्याचाराचा बळी गेलाय याचं ते ट्विट सुद्धा करू शकलेले नाहीत. राष्ट्रपती सुद्धा दखल घेत नाहीत. न्याय मागायचा कुठं? या प्रकरणामध्ये ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत असून हे धक्कादायक आहे. वाय पुरण कुमार असो की शहीद सोमनाथ सूर्यवंशी असो की रोहित येमुला असो, हे सगळे याच असणाऱ्या संस्थात्मक हत्येचे बळी गेलेले आहेत आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे. देशात जेवढ्याही हत्याकांडाच्या घटना आहेत त्या तात्काळ दलित हत्याकांडाच्या घटना पटलावरती आणाव्यात आणि त्याच्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून फाशी द्यावी अशी सुद्धा मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेना करत आहे. वाय पुरण कुमारसाठी जर जागा झाला नाहीत तर याद राखा, या देशात दलित, आदिवासी, बहुजनांचं, मुस्लिमांचं अस्तित्व धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. या महिनाभरातल्या घटना सांगतो. जळगावचा आदिवासी समाजाचा जय वाळवी, त्या ठिकाणी त्याची हत्या झाली. बीडचा वाल्मिकी समाजाचा आमचा ढाका यश ढाका, त्याची हत्या झाली. रोहन पैठणकरला खामगावला मारहाण करण्यात आली. भूषण चावरे वाल्मिक समाजाचा लासलगावला मारला. या ठिकाणी हरिओम वाल्मिकी रायबरेलीमध्ये व्हिडिओ काढून त्याचं असणारं मॉब लिंचिंग करण्यात आलं. तो नेत्याचे नावं घेत राहिला, मला वाचवा, गुन्हा काय, तर पत्नीला भेटायला चालला होता, दलित म्हणून त्याला रायबरेलीमध्ये हरिओम वाल्मिकीला मारण्यात आलं. लखन खा खंदारे लखन भंडारे पूजा प्रेम केलं म्हणून दोघाला हातपाय बांधून विहिरीत फेकलं, तो मातंग समाजाचा आहे. अशा अनेक घटना. जामनेरची सुलेमान खानची घटना किती क्रूर आहे. लव जिहादच्या नावाखाली त्याला असणारा हळहळ करून मारण्यात आलं, त्याच्या घराच्या दारात मारण्यात आलं. हे गंभीर आहे. हे असे प्रकरणं वाढत चाललेत आणि या ठिकाणी न्याय मात्र मिळत नाही. आज जर जागे झालो नाही तर येणाऱ्या काळात निषेधाच्या पलीकडे पोस्ट आपल्याकडे कोणतीच राहणार नाही. एक पोस्ट केली, माझं काम झालं असं होणार नाही. पेटून उठा. जर अस्तित्व वाचवायचं असेल, सरन्यायाधीशाला बूट मारलाय, तरी सुद्धा तो असणारा म्हणतोय की मला परमात्माने सांगितलं बूट मारायला. सनातन म्हणून जर कुणी आमच्यावर हल्ले करायला येत असेल तर यापेक्षा दुर्दैव ते काय. सरन्यायाधीशाला बूट मारलाय, I P S अधिकाऱ्याला जातीयतेच्या अत्याचाराला कंटाळून आत्महत्या करावं लागलेली आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, आज जर जागे झालो नाही तर मग आपलं अस्तित्व राहणार नाही. हे खूप मोठे इशारे आहेत आणि हे ओळखले पाहिजेत. ही लढाई सुनामी आल्यासारखी आपल्यावरती मोठी राष्ट्रीय आपत्ती आलेली आहे आणि सुनामीला ज्या पद्धतीने सामोरे जातात त्याच पद्धतीने आज आपल्याला सामोरं जाणं गरजेचं आहे. मी समग्र देशातल्या, हा हरियाणाचा मुद्दा आहे, हरिओमचा, रायबरेलीचा, उत्तर प्रदेशचा मुद्दा आहे, महाराष्ट्रातल्या घटना आहेत, एम पीतल्या घटना आहेत, तमिळनाडूतल्या घटना आहेत, कर्नाटकच्या घटना आहेत, तेलंगणाच्या घटना आहेत, लडाखमध्ये आंदोलकाला रासुका लावून त्या ठिकाणी आत टाकलंय. या सगळ्या घटना पाहता देशव्यापी जनउठावाशिवाय आज आमच्या पुढं कोणताही पर्याय उरलेला नाही. आणि म्हणून बहुजनांच्या संघटनांनी, मुस्लिमांच्या संघटनांनी, आदिवाशांच्या संघटनांनी, दलितांच्या संघटनांनी, सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन भारत बंदची हाक दिल्याशिवाय पर्याय नाही. तरच वाय पुरण कुमार यांना आपण न्याय देऊ शकतो. आणि हे बाकीचे मुद्दे तर खूप डेंजर आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिवी दिली जाते, अनिल मिश्रा नावासारखा माणूस शिवीगाळ करणारे व्हिडिओ व्हायरल करतो, प्रेसमध्ये धडेल धमक्या देतो आणि आमचं कुणी काहीच करू शकत नाही म्हणून संविधान निर्मात्याचं अस्तित्वच नाकारतो. अशा वेळेस शांत बसून चालणार नाही, तर देशव्यापी जन उठावाशिवाय पर्याय नाही. वाय प्र पुरण कुमार यांना मी अतिशय वाल्मिकी समाजाचा आपला दलित अधिकारी होता, त्यांना आम्ही अखेरचा जयभीम करतो आणि न्याय दिल्याशिवाय शांत बसणार नाहीत. कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभा राहू. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून आरोपीला तात्काळ त्या ठिकाणी फाशी झाली पाहिजे, अटक झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे. यासाठी.